seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो कमी दाबाचं क्षेत्र जे तामिळनाडूच्या जवळपास होतं ते आता श्रीलंकेवरून आणि केरळ मार्गे अरबी समुद्रात सरकू लागलं आहे. त्यामुळे केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा या राज्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढलं आहे. भारतीय हवामान खात्याने वेबसाईटला तेवीस चोवीस तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल अशा प्रकारचा अंदाज दिलेला आहे आणि तो या ठिकाणी आपण बघतो बघू शकता. सध्या जे काही कमी दाबाचं क्षेत्र आपल्याला इमेजमध्ये दिसतंय त्यामध्ये मात्र सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणून त्याचा प्रभाव नाही आहे, परंतु भविष्यात तेवीस चोवीसला तयार होणारं कमी दाबाचं क्षेत्र हे तीव्र स्वरूपाचं असणार आहे. लेटेस्ट वेदर अपडेट यामध्ये भारतीय हवामान खात्याने मी काल व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, तुम्हाला आठवत असेल किंवा तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ बघू शकता की विदर्भामध्ये काल आपल्याला अठरा तारखेसाठी थंडीची लाट दाखवण्यात आलेली नव्हती, परंतु मी काल जरूरपणे सांगितलं होतं की विदर्भामध्ये देखील थंडीची लाट हवामान खात्याकडून तात्काळ स्वरूपात जाहीर केली जाईल आणि आपण समोर ते उदाहरण बघतो. तर आज अठरा तारखेला पुन्हा एकदा छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि तेलंगणा या ठिकाणी थंडीची लाट दाखवण्यात आली होती. तर पश्चिम मध्य प्रदेशमध्ये सिव्हिअर थंडीची लाट दाखवण्यात आलेली आहे. जवळपास सहा ते सात अंशापर्यंत महाराष्ट्रात, तर मध्य प्रदेशमध्ये जवळपास पाच अंशापर्यंत थंडी उतरली आहे. कमी दाबाचं क्षेत्र तीव्र झाल्यामुळे दक्षिणेत ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आपण थंडीच्या लाटेसंदर्भात आत्ता बघतोत एकोणीस तारखेसाठी दिलेला अलर्ट आहे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात थंडीची लाट दाखवली आहे. उद्या पुन्हा एकदा आपल्याला मराठवाडा आणि विदर्भात देखील आणि छत्तीसगडमध्ये देखील अपडेटमध्ये थंडीची लाट दिसणार आहे. महाराष्ट्रात भारतीय हवामान खात्याने थंडीची लाट कायम दाखवली आहे. केरळ आणि तामिळनाडूमध्ये मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे आणि लवकरच हे वातावरण आता कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता काही दिवसामध्ये आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार झालेलं क्षेत्र हे आता अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. मिनिमम टेम्परेचर म्हणजे थंडीचा अंदाज जर बघितला तर अजूनही महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम आहे. ती उद्या थोड्या प्रमाणात कमी होईल, परंतु तरी देखील उद्या थंडीची लाट कायम असणार आहे. या थंडीचं प्रमाण एकवीसला कमी व्हायला सुरुवात होईल, मात्र बावीस तारखेपासून दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या थंडी कमी होणार आहे. थंडीचा लवलेश देखील तेवीस तारखेला असणार नाही. चोवीसलाही महाराष्ट्रात थंडी असणार नाही, तसं पंचवीसलाही थंडी असणार नाही. सव्वीसपासून थोडी हलकीशी थंडी उत्तरेकडून सुरू होईल आणि तिचं प्रमाण पुन्हा थंडीच्या लाटेच्या स्वरूपात सत्तावीस अठ्ठावीसला असू शकतं. त्यामुळे एकूणच आपण काय परिस्थिती बदलते यावर आपण लक्ष ठेवून आहोत. साधारण तेवीस तारखेपासून वातावरणीय बदल होणार आहेत. जवळपास दक्षिण कोकणापर्यंत पावसाची स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे आपण बघतो की चोवीस तारखेला थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र पावसाळी वातावरणाची शक्यता आहे आणि ही शक्यता पंचवीस तारखेला देखील कायम आहे. त्याचवेळेस बंगालच्या उपसागरात एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन किंवा चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता आहे, कारण ही वाऱ्यांच्या गतीवर अवलंबून असतं. आपण बघतो की साधारण सव्वीस तारखेला याचा प्रभाव वाढत जाणार आहे. सत्तावीसला विशाखापट्टणमपर्यंत ते पोहोचेल आणि या मॉडेलनुसार अठ्ठावीस तारखेला त्याचा प्रभाव विशाखापट्टणमच्या दरम्यान आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या काही भागावर असणार आहे. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज हा बावीस तारखेपासून कालही बघितलेला आहे. साधारणपणे कर्नाटक, रायलसीमा, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडूमध्ये मोठी पावसाळी परिस्थिती बावीस तारखेला असणार आहे. तेवीस तारखेला हे वातावरण संपूर्ण तेलंगणा, कर्नाटकमध्ये पोहोचणार आहे आणि त्याचा थोडा अंश हा पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणेला सुरू होईल. चोवीस तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र म्हणजे खास करून सोलापूर, लातूर, धाराशिव किंवा थोडं पुणे, साताऱ्याच्या भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होतील. पंचवीस तारखेला थोडं सातारा, पुणे, अहिल्यानगर या भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. सव्वीस तारखेला देखील उत्तर कोकण म्हणजे मुंबईसह पालघर, ठाणे, थोडंफार अहिल्यानगरच्या भागात आणि नाशिकच्याही भागात पावसाचा अंदाज दिला जातो आहे. तसंच सोलापूर, लातूर आणि धाराशिवमध्येही नवीन वातावरणाची शक्यता आहे. या मॉडेलचा अंदाज नेहमीच बरोबर येतो असं माझं पाच वर्षातला अनुभव आहे. आणि आपण बघतो की मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पावसाळी परिस्थिती सत्तावीसला असणार. अठ्ठावीसला महाराष्ट्रामध्ये वादळी प्रभाव आणि मुसळधार पाऊस हा पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, पू थोडंफार सोलापूर पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, यवतमाळ, परभणी, वाशिम, हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र अठ्ठावीसला दाखवलं जात आहे. हे पुढचे अंदाज असतात, हे बदलण्याची देखील शक्यता असते. एकोणतीसला हे वातावरण मध्य प्रदेशपर्यंत पोहोचणार आहे, परंतु पूर्व विदर्भ वगळता महाराष्ट्रामध्ये मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. तीस तारखेला देखील हे वातावरण कायम आहे आणि या वातावरणात बदल होऊ शकतो, परंतु जर हे वातावरण कायम राहिलं तर जवळपास महाराष्ट्रामध्ये पंचवीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. एक तारखेला या वातावरणाचा प्रभाव कमी होईल, परंतु तरी देखील पश्चिम विदर्भ, मराठवाड्यात त्याचा जोर राहणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात जोर राहणार आहे. दोन तारखेला मात्र हे वातावरण कमी होईल. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, हे वातावरण असंच बनेल जे आता दाखवलं असं असं काही सांगता येत नाही. या वातावरणात सातत्याने बदल होत असतात, त्यामुळे दररोजचे अपडेट सकाळ संध्याकाळ बघत चला, म्हणजे हवामानात नेमकी काय बदल होतोय ते कळणार आहे. कारण आज आपण अठरा तारखेला आहोत आणि आठ दहा दिवसामधलाच हा संपूर्ण अंदाज आहे, त्यामुळे या अंदाजामध्ये तथ्य आहे. त्यामुळे आपल्याला जी काही शेतीची कामं करायची असतील ती अतिशय तातडीने करा, नियोजनबद्ध करा. दुसरी गोष्ट, हे मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह, वादळी वाऱ्यांसह पाऊस असणार आहे, त्यामुळे थोडं नुकसान होण्याची देखील शक्यता आहे आणि त्या दृष्टीने आपण आपलं पुढील नियोजन करणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.